पोलसी एकदम ताज्या सी फूड आणि चिकन व मटणसाठी Polsi sea food and meat super store, चौदा C, Calangute Mapusa road, Fuldem Wadu, Margao, Arpora, Goa, Palmarina D गोवाच्या समोर. संपर्क पंच्याण्णव दोनशे शहाण्णव सहासष्ट तीनशे चौऱ्याण्णव, W W W dot Polsi dot com. सकाळी सात ते रात्री साडेनऊ पर्यंत खुले राहील. पोलसी. नमस्कार, बातमी आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण येथून. काल पाच एप्रिलला मालवण तालुक्यात भाजपाचा कार्यकर्ता मेळावा दैवज्ञ भवन येथे संपन्न झाला. केंद्रीय मंत्री नारायण राणे, भाजप कुडाळ मालवण विधानसभा प्रमुख निलेश राणे यांच्या उपस्थितीत हा मेळावा संपन्न झाला. यावेळी बोलताना केंद्रीय मंत्री नारायण राणे म्हणाले की कोकणी माणूस, इथल्या सर्व सहकारी हे आपले कुटुंब आहेत. महाराष्ट्रासह देशात दहा प्रमुख पदांवर आपण काम केलंय, करतोय, याचे सर्व श्रेय हे कोकणी जनतेचे आहे. समृद्ध कोकण यासाठी आपले नेहमीच प्रयत्न राहिले आहेत आणि यापुढेही सिंधुदुर्ग कोकणाच्या विकासासाठी आपण सदैव प्रयत्नशील असल्याचंही त्यांनी सांगितलं. प्रगतीपथावर असलेला भारत विकसित व्हावा व बलवान व्हावा हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं स्वप्न आहे. त्या दृष्टीने त्यांचे प्रयत्नही सुरू आहेत. आगामी लोकसभा निवडणुकीत देशात फिर एक बार मोदी सरकार, अबकी बार चारसो पार हे वातावरण आहे. त्यात आपलाही सहभाग महत्त्वाचा असून रत्नागिरी सिंधुदुर्गाचा विजय दोन लाख मताधिक्याने असेल असाही आशावाद केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी व्यक्त केला. यावेळी भाजपा नेते माजी खासदार निलेश राणे म्हणाले की रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा निवडणूक भाजप युतीच्या माध्यमातून जिंकायची आहे, गाजवायची आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात देशा महासत्ताच्या दिशेने वाटचाल करते आहे आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यात मागील दहा वर्षाचा बॅकलॉग भरून काढण्याची क्षमता केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्याकडे आहे. येथील आमदार खासदार यांनी गेल्या दहा वर्षात काहीही काम केलं नाही असाही आरोप त्यांनी केला. त्यामुळे लोकही त्यांना कंटाळले आहेत अशी टीका भाजप नेते निलेश राणे यांनी केली. विरोधकांकडे विकासाबाबत बोलण्यासारखे काहीही नाही, टीका करणे आणि अफवा पसरवणे हेच त्यांचं काम आहे. मात्र विरोधकांनी आमच्या बाबतीत कितीही अफवा पसरवल्या तरी आम्ही सर्वजण एकसंघ आहोत हे विरोधकांनी लक्षात ठेवावे. विरोधकांच्या अफवांना, भूलतापांना आता जनताही कंटाळली असल्याचे त्याचे उत्तर निवडणुकीत मतदानातून दिसेल असंही निलेश राणे यांनी स्पष्ट केलं. यावेळी प्रांतिक सदस्य दत्ता सामंत, जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, जिल्हा उपाध्यक्ष अशोक सावंत, जिल्हा उपाध्यक्ष विजय केनवडेकर, रणजित देसाई, तालुकाध्यक्ष धोंडी चिंदरकर, माजी नगराध्यक्ष सुदेश आचरेकर, दीपक पाटकर, बाबा मोंडकर, डॉक्टर मिलिंद कुलकर्णी, युवा मोर्चा शहर अध्यक्ष ललित चव्हाण, महिला जिल्हाध्यक्ष श्वेता कोरगावकर, प्रांतिक सदस्य रश्मी परुळेकर, संध्या तेरसे, माजी जीप अध्यक्ष सरोज परब, तालुकाध्यक्ष पूजा करलकर, सुहास हडकर, बाळू कुबल, राजू परुळेकर यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी धोंडी चिंदरकर, अशोक सावंत, सुदेश आचरेकर, सरोज परब, श्वेता कोरगावकर यांच्यासह अनु अन्य प्रमुख पदाधिकारी यांनीही त्यांचे मनोगत व्यक्त केले. जिल्हा उपाध्यक्ष विजय केनवडेकर यांनी आभार व्यक्त केले.